So hi, hello and welcome back to my channel. भरपूर दिवसांनी मी माझ्या या चॅनलवरती व्हिडिओ पोस्ट करत आहे. म्हणलं एखादा व्हिडिओ पोस्ट करावा, सहज तुमच्याशी बोलावं म्हणून मी हा व्हिडिओ शूट करत आहे. तुम्हालाही कधी कधी असं होतं का की तुम्हाला काहीच करावं असं वाटत नाही, काही म्हणजे काहीच करावं असं वाटत नाही? भरपूर रिस्पॉन्सिबिलिटीज असतात तुमच्या अंगावर, घरातली कामं, ऑफिसची कामं, घरातल्या बाहेरच्या सगळ्या जबाबदाऱ्या. पण कधी कधी असं वाटतं की काहीच करू नये. मग आपण एखादी सुट्टी घेतो ऑफिसला आणि आपण फिरायला जातो. तिथंही गेल्यावर असं दमल्यासारखं होतं की यार, आता तर घरी गेल्यावर पुन्हा तीच ती कामे आहेत, तीच ती सगळं आयुष्य परत रिपीट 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 होणार आहे. तर चेंज हा फारसा काही भेटत नाही, सॅटिस्फॅक्शन भेटत नाही लाईफमधून, काही भेटत नाही. ज्या गोष्टींसाठी आपण थँकफुल असतो, जसं की आपला जॉब झाला, जिथून आपल्या सगळ्या गरजेच्या गोष्टी पूर्ण होत असतात, आपली सॅलरी येत असते, आपलं घर त्याच्यामध्ये चालत असतं, मुलांच्या सुखसुविधा आपल्या आपण त्याच्यातून घेत असतो. आणि ते जॉबसुद्धा सडनली असं वाटतं की यार काय आहे की नको, <laughs> आता बास झालं. तसं काही काही निगेटिव्ह थॉट्स वगैरे असे येत राहतात की पॉज घ्यावा का? मग येतं मनामध्ये की यार, याच्यासाठी मी एवढं कष्ट केले, आज या पोझिशनवर जायला मी एवढे कष्ट केले आणि मी सहजच ही गोष्ट कशी बरं सोडून देऊ. शिवाय बऱ्याच गोष्टी अशा असतात की तुमच्या मनासारख्या काही गोष्टी होत असतात, काही नाही होत. आपण पडतो, परत नव्याने सुरुवात करतो. भरपूर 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 अशी ही आयुष्याची आपली जी गाडी आहे ते आपण ओढत असतो. आणि कधी कधी असं वाटतं की आपण सगळ्यांना खुश तर एका ॲट अ टाईम सगळ्यांना आपण खुश नाही ठेवू शकत, पण आपण आपला एक 100% देत असतो त्या गोष्टींमागे. त्याच्या आपल्याला रिवॉर्ड्सही भेटतात, ॲप्रिसिएशन भेटतं आणि तरीही कुठेतरी असं असतं की सॅटिस्फॅक्शन ती भेटत नाही जी आपल्याला हवी आहे आणि मन एकदम उदास होऊन जातं. तर तसंच थोडंफार असं काहीतरी माझ्यासोबत होत होतं, म्हणून मी ॲक्च्युली यूट्यूब चॅनल सुरू केला की स्वतःला कशी तरी मी एंगेज करेल. ऑलरेडी मी फारशी बिझी असते लाईफमध्ये. मला 2 मुलं आहेत, मी जॉब करते, घर सांभाळते आणि त्यातूनही मी म्हटलं की यूट्यूब करणं हे एक असं मला एक आवड होती. मी अनेक यूट्यूबर लोकांना बघायचे, म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केला की चला माझ्याकडूनही काही गोष्टी मी लोकांना चांगल्या गोष्टी सांगू शकते, शिकवू शकते या माध्यमातून आणि एंटरटेन करू शकते, म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केला होता. पण काहीशा मध्यस्थी काही कारणांमुळे मला तो या चॅनलवर ॲक्च्युली मला व्हिडिओ जास्त पोस्ट करता आले नाही. माझा एक दुसरा यूट्यूब चॅनल आहे, पण हा स्पेशली मी marathi लँग्वेजमध्ये टाकला आहे, कारण तो मला marathi लँग्वेजमध्ये जास्त कम्फर्टेबल वाटतं बोलायला म्हणून.
आणि एवढंच मला तुम्हाला बोलायचं होतं. बरं, अशामध्ये मी काय करते, असं जर नैराश्य जेव्हा येतं तेव्हा मी काय करते ते मी तुम्हाला सांगते. मी मस्तपैकी ऑफिसला एक सुट्टी टाकते, मी घरी चिल करते. मला कॉफी प्यायला आवडते, मी एक मस्त कडक कॉफी करते, ती मी एन्जॉय करते. जर मला कधी ड्रॉइंग काढावंसं झालं तर माझ्या मुलीचं मी ड्रॉइंग बुक घेऊन बसते. मला मेहंदी काढावीशी वाटली, मी छोटीशी हातावर मेहंदी काढते किंवा मी देवाचंच नामस्मरण करते अगदी 10 ते 15 मिनटं स्वामींचं, त्यांनी मला थोडंसं फ्रेश वाटतं. किंवा मी एक रांगोळी काढते दारामध्ये. काही <laughs> म्हणजे सणसूद नसले तरीही मी या गोष्टी करते. तर मला कुठून तरी छान वाटावं किंवा घरामध्ये साफसफाई काढते, तिथे मी मला जे माझं मन निगेटिव्ह झालेलं असतं त्याला मी डायवर्ट करत असते. तर अशा सगळ्या गोष्टी मी करत असते. त्यानंतर एक छानसं मी कुकिंग करते, काहीतरी नवीन रेसिपी मी ट्राय करते आणि मग ॲट the end परत असं होतं की यार मी तर आता दमून गेले. पण जसं की मी म्हणलं की ते शो मस्ट गो ऑन, तर त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी वारंवार आयुष्यामध्ये कराव्या लागतात आणि दिवस हे पुढं ढकलावे लागतात, गोष्टी सावरून घ्याव्या लागतात. तर अशी ही आपली जी जर्नी आहे ती ही चालू असते. एवढंच <laughs> मला या व्हिडिओमधून बोलायचं होतं. फारसं काही म्हणजे मी मुळातच खूप कमी बोलते असं तुम्ही ऐकाल बऱ्याच लोकांकडून, माझ्या फ्रेंड सर्कलमधून. मला अगदी हातावर किंवा बोटावर मोजण्या एवढ्या मला मित्रमैत्रिणी आहेत आणि फारच कमी बोलण्याची सवय असल्यामुळे सुद्धा मला कधी कधी वाटतं की मी जास्त काही फार कुठे शेअर करत नाही, म्हणून आतल्या आत तर मी दबून जात नाही ना. तर असे बरेच माझ्या डोक्यामध्ये थॉट्स येत होते आणि म्हणले यार काय करावं. तर <laughs> म्हणजे या चॅनलवर जसं मला व्हिडिओ प्रॉपर मला शूट करून पोस्ट करायचे तसं मला वेळ भेटत नाही आहे. पण ॲटलिस्ट मी जर असे काही व्हिडिओ जर टाकायचे ठरवले तर ठीक आहे, आपण टाकूयात. मी पुन्हा एकदा स्टार्ट करेल, ॲटलिस्ट शॉर्ट्स तरी मी टाकेल. आणि आता लग्न सराई सुरू येते होती आहे, तर ऑलमोस्ट झाली आहे, बघा मी काय बोलते, तर त्याची मी व्हिडिओ परत टाकेल, कारण याची सुरुवातच या चॅनलची मी त्या याने केली होती. माझ्या जे भावाचं लग्न होतं तर बरेच मी असे ते व्हिडिओ टाकले होते. आणि सध्या तरी आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच बोलेल, पण प्लीज मला कमेंट करून सांगा जर असं तुम्ही कोणी फील करत असाल तर तुम्ही ह्या गोष्टीवर मात करण्यासाठी तुम्ही काय करता ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. मे बी त्याने मलाही थोडीशी हेल्प भेटेल आणि थोडंसं मोटिवेशन भेटेल <laughs> माझं चॅनल कंटिन्यू मी काहीतरी पोस्ट करण्यासाठी. So thank you for watching my बडबड. Thank you, thank you so much. See you in next video. Bye.